वंचित बहुजन आघाडीने पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी नेते देवराम लांडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यांची गणिते बिघडू शकतात आणि देवराम लांडे जायंट किलर ठरू शकतात. ही निवडणूक चौरंगी होईल असे चित्र असताना प्रकाश आंबेडकर यांनी या मतदारसंघात मोठा डाव टाकला आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आदिवासी नेते देवराम लांडे यांना वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी दिली आहे. देवराम लांडे यांना उमेदवारी दिल्याने वंचित बहुजन आघाडीचा पारंपरिक मतदार त्यांना मतदान करीलच, शिवाय जुन्नर विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या संख्येने असणारे आदिवासी मतदार देवराम लांडे यांना मतदान करतील अशी शक्यता राजकीय विश्लेषक वर्तवत आहेत.
गोरगरिबांचा आवाज विधानसभेत पाठवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार देवराम सखाराम लांडे यांना तीन क्रमांकाचे गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन.